राज्यात पहिल्यांदाच येवल्यात दिव्यांग बांधवांना सर्वाधिक मोटार चलित ट्रायसायकलचे वाटप. माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते एकशे अठ्ठावन्न दिव्यांग बांधवांना मोटार चलित ट्रायसायकलचे वाटप. राज्याचे माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्याकडून दिव्यांग बांधवांचे जीवन अधिक सुखकर करून त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी अविरत प्रयत्न सुरू आहेत. यापुढील काळातही हे काम सुरू राहील. मतदारसंघातील ज्येष्ठ नागरिकांचे जीवन अधिक सुखकर करण्यासाठी येवल्यात प्रधानमंत्री दिव्याशा केंद्र सुरू करण्यात येईल, असे प्रतिपादन माजी खासदार समीर भुजबळ यांनी केले. माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्या विशेष प्रयत्नांतून आणि power finance corporation limited C S R योजनेअंतर्गत भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम अलिम्को या संस्थेच्या वतीने येवला लासलगाव विधानसभा मतदारसंघातील दिव्यांग बांधवांकरिता मोटार चालित ट्रायसायकलचे मोफत वाटप माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आले. पैठणी पर्यटन केंद्र येथे पार पडलेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी माजी खासदार समीर भुजबळ म्हणाले की भारत सरकारच्या वतीने दिव्यांग बांधवांकरिता राबवण्यात येणाऱ्या विविध योजनांमुळे दिव्यांग बांधवांचे जीवन अधिक सुखकर होण्यास मदत होणार आहे. शासनाच्या या सर्व योजनांचा लाभ दिव्यांग बांधवांना होण्यासाठी सातत्याने प्रयत्न करण्यात येईल. त्यामुळे शासनाच्या योजनांपासून कुणीही वंचित राहणार नसल्याचे त्यांनी सांगितले. ते म्हणाले की दिव्यांग बांधवांचे जीवन अधिक सुखकर होण्यासाठी माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांचे अविरत प्रयत्न सुरू आहेत. यापुढील काळातही लवकरच प्रधानमंत्री दिव्याशा केंद्र येवला कार्यालयात सुरू करण्यात येईल. या केंद्राच्या माध्यमातून दर महिन्याला दोनशे ज्येष्ठ नागरिकांची तपासणी करण्यात येऊन त्यांना आवश्यक ती साधने उपलब्ध करून देण्यात येईल. तसेच दिव्यांग बांधवांसाठी देखील नियमित तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात येऊन दिव्यांग बांधवांना आवश्यक असलेली सर्व मदत उपलब्ध करून देण्यात येईल, असे त्यांनी सांगितले. यावेळी ज्येष्ठ नेते अंबादास बनकर, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राधाकिशन सोनवणे, येवला विधानसभा अध्यक्ष वसंत पवार, उपाध्यक्ष दत्ता निकम, शहराध्यक्ष दीपक लोणारी, अलिम्को कंपनीचे डॉक्टर कमलेश यादव, स्वीय सहाय्यक बाळासाहेब लोखंडे, संतोष खैरनार आदी पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Kanda Nagari news, Yeola.
अ, भारत सरकारच्या वतीने अ, माननीय पंतप्रधान अ, नरेंद्र मोदी साहेबांच्या वतीने खास करून दिव्यांग व्यक्तींसाठी अनेक उपक्रम हाती घेतलेले आहेत. तर त्याच प- पद्धतीचा हा एक उपक्रम होता की जिथे जे आहे अ, सध्याच्या आता नवीन टेक्नॉलॉजीप्रमाणे ज्या अ, बॅटरीवर स अ, चलित ज्या आहेत ह्या अ, सायकली आहेत, ज्या अपंग लोकांना जे आहे त्यांना अ, बाहेर पडता येत नाही किंवा काही अ, व्यवसाय करता येत नाही, कुठे जाता येत नाही आणि त्यांच्याकडे सोयसुद्धा नाही किंवा अशा पद्धतीचे कुठच्या सायकली आपण विकत घेऊ शकतो. म्हणून सरकारच्या वतीने जे आहे अ, हा प्रयत्न होता. खरं म्हणजे तीस जानेवारीला जे आहे एक कॅम्प आम्ही जे आहे घेतला होता. त्या त्या कॅम्प कॅम्पमधून जे आहे अनेक जे लोक जे अ, दिव्यांग आहे अ, त्यांची तपासणी केली गेली.